काय चाललं तात्या? तुमच्याकडे चालू होतो.
काय नाही, ते जरा पोरगी हिशोब सांगत होती आम्हाला आमच्या दूध व्यवसायाचा.
म्हशी वाढवल्या का काय? दूध तर भरपूरच वाढलंय.
अहो, म्हशी वाढून काय करता, आमच्या मुलींनी उत्पन्न वाढवलंय बघा दुधाचं.
ते कसं काय?
<laughs> ते कसं काय ते आता तिलाच विचारा.
बरं, या अगोदर तुमचे उसने पैसे.
हा हा, पण तुम्ही तर गेल्या आठवड्यात देणार होते माघारी.
अहो काय करणार, मी सगळं करून पाहिलं, सरकी पेंट सगळ्या प्रकारचे योग वापरल्या, चारा पण वाढवला, पण काय उत्पादन काय वाढत नाही दुधाचं. ताई तुम्ही तरी सांगा काय काय करावं लागेल?
आपण एकाच गोष्टीवर फोकस केला तर तसं जमणार नाही. आपल्याला चारा आणि पशुखाद्य या दोन्ही गोष्टींना महत्त्व द्यावं लागेल. पहिला प्रेफरन्स चाऱ्याला द्यायचा, भरपूर योग्य आहार चाऱ्याच्या माध्यमातून द्यायचा. चाऱ्यामधून सगळी पूर्तता होईलच अशी नाही, म्हणून कॉन्सन्ट्रेट जे पशुखाद्य असतं ते देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही काय काय देतोय, तर सरकी पेंड देतोय, पण कोणती ज्याच्यामध्ये ऑइलचं प्रमाण जास्त आहे, जेणेकरून फॅट चांगली लागते, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात आहेत, अशी सरकी पेंड देतो. कोणती? शिवधारा सरकी गोल्ड. याने काय होतंय, फॅट चांगली लागते आणि तुम्हाला माहिती आहे की फॅट चांगली लागली म्हणजे डेअरीवरती आपल्याला रेट चांगला मिळतोय, म्हणून चांगल्या क्वालिटीची सरकी पेंड वापरायची. सोबत थोडंफार इतर आपण पशुखाद्य देऊ शकतो, त्याच्यामध्ये मकाचं पीठ किंवा धान्य भरडूनसुद्धा आपल्याला देता येईल.
हे बघ, याला म्हणतात नियोजन. <laughs>
तात्या बरं येऊ का मी आता?
हा.
आत्ताच जातो आणि शिवधाराची सरकी घेऊन येतो.
एवढं लक्षात ठेवायचं, आपण शेतकरी आहे, पेरण ते उगावतंय. जेव्हा चांगलं जर खाऊ घातलं तर चांगलंच उत्पन्न निघणार बघ दुधाचं. हा.
Thank you.
Yes या. बघितलं का तात्या, शेतकऱ्यांची विचारधारा म्हणजेच शिवधारा.